नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे दुसरा श्रावण सोमवार आणि दुसऱ्या श्रावण सोमवाराच्या आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा. खरं तर मंडळी, काल होता रविवार आणि काल रविवारी आमच्या रत्नागिरी जिल्ह्याची रील कॉम्पिटिशन होती. रत्नागिरी जिल्हा किती वैविध्यतेने नटलेला आहे हा विषय धरून बऱ्याच अशा रील स्टार मंडळीने ह्या रील्स बनवलेल्या आणि खूप भारी सोहळा झाला आहे. मंडळी, नक्कीच तुम्हाला हा रील कॉम्पिटिशनचा किंवा रील रत्नागिरी रील स्पर्धेचा सोहळा पाहण्याची उत्सुकता असेल एवढं मात्र खरं. मंडळी, नेहमीप्रमाणे काय आपण जसा ब्लॉग बनवतो तसं काही घाईगडबडीमध्ये ब्लॉग मला शूट करायला जमला नाही, पण आता तुम्हाला थेट नेतो रत्नागिरीमध्ये जिथे हा रील सोहळा पार पडला. आणि त्याचबरोबर रत्नागिरीचा महाराजा गणपती बाप्पाचा आगमन सोहळा देखील होता. ती छोटीशी झलक व्हिडिओच्या शेवटी दाखवली आहे, ती देखील पाहायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, फायनली आपण रत्नागिरीमध्ये आलो आहोत आणि अंबर हॉल इथे हा कार्यक्रम आहे आजचा. हा चला बघूया, बरेच असे रत्नागिरीतले क्रिएटर आलेत, आतमध्ये जाऊन बघूया हा कार्यक्रम कसा होतो ते. चला मंडळी, आल्या आल्या आपला मित्र ऋषभ तोडणकर भेटला.
नमस्कार, नमस्कार.
ऋषभ नमस्कार नमस्कार.
आपण आलात, आम्हाला आनंद झाला.
अरे धन्यवाद. बरं, प्रणय बिझी आहे, प्रणय तिकडे आहे. या मुलाने आजच्या आजची रील कॉम्पिटिशन भरवली आहे.
चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा अधिपती गणपती बाप्पा गजाननासमोर नतमस्तक होऊन रत्नागिरी रील स्पर्धा बक्षीस समारंभ वितरण या कार्यक्रमाला आपल्या सर्वांचं शाब्दिक सुमनानं हार्दिक हार्दिक स्वागत करताना मी आणि माझी पूर्वा एवढंच म्हणेन की लक्ष लक्ष दीपानी उजळल्या दाही दिशा, लक्ष लक्ष दीपानी उजळल्या दाही दिशा, घेऊन येतील नवीन उमेद नवीन आशा. आई तुळजा भवानीच्या कृपेने पूर्ण होत आपल्या मनातील साऱ्या इच्छा आकांक्षा. आजच्या या शुभमंगल दिनी रत्नागिरी रील स्पर्धा आयोजकांकडून आपणाला मंगलमय तेजोमय अशा लाख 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 शुभेच्छा. पूर्वा.
अरे टॅलेंटची आमच्या गावभर चर्चा, नाही खोटेपणाचा आवरे. कोणी निंदा कोणी भिवंदा, कोणी निंदा कोणी भिवंदा, कोणी निंदा कोणी भिवंदा, कोकण आमचं गाव रे. कोणी निंदा कोणी भिवंदा, कोकण आमचं गाव रे. वा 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 वा, दरबार अगदी कचकचीत भरलाय. हा, हा, हा. दरबार भरलेला आहे, पण हा आमचा परधान्या कुठे आहे? परधान्या, हे परधान्या, <laughs> परधान्या असा कसा येईल? परधानाला कसा एकदम असा मानात मानानं बोलावला पाहिजे कसा? बादप बा मुलाईज हलकट नालायक कांडे चोर आहे हाजीर हो.
ये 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 ये.
काय सांगू बाई याला पार्वती बोले हो.
हा? हा. कोणती?
तुम्ही मगाशी काय बोलला? माका तुका केला हो ना? हा आलास गेलास केला हो ना? जालपोल केली हो ना? अ, हीच ती भाषा मारली हो. टाका अजून मुलांना इंग्रजी शाळेत टाका. तसंही मराठी शाळा आता बंद पडल्यातच. आणि आता मराठी भाषेचा जीव घेताव काय? जीव घेताव? अरे अरे ही आपली भाषा वलवावी तशी बोलते म्हणून गावोगावी बदलते. अरे उगाचच नाही त्या मंडणगडापासून ते राजापुरापर्यंत वेगवेगळी भाषा बोलली जाते. अरे ही आपली भाषा शैली आहे रे. अरे ही आपली बारा बारा कोसावर बदलणारी भाषा आहे, ती मरत चालली रे. अरे कसला तुमचा म्हणजे चांगलं कपडं घातलं म्हणजे तो स्टँडर्ड, चांगला शब्द बोलला म्हणजे स्टँडर्ड, इंग्लिश इंग्रजी बोलला म्हणजे स्टँडर्ड. आणि आम्ही आमच्या भाषा बोलतो तो गावठी काय? म्हणजे आम्ही आमच्या बोली भाषा बोलणारा माणूस हा गावठी. तुमचे विचार स्टँडर्ड ठेवा, तुमचे विचार स्टँडर्ड ठेवा. अरे माणसाने या मुखवट्याच्या जगात मुखवटा काढून जगायला शिका रे.
असं कितीतरी फेमस आहेत रत्नागिरी. आणि मगाशी काय म्हणत होतस, फक्त जाकडी फेमस आहे. अरे जाकडी सोबत नमान, शिमगो, शिमग्यात पण किती विविधता आहे. गोमूचो नाच, शंकासूर, डफये खेळ, मृदुंगवालं, निशाणवालं खेळ, आणि ह्या सगळा सोडस त्याचबरोबर धनगर समाजाचा गजा नृत्य, गोंधळी समाजाचा गोंधळ नृत्य, ही सगळी रत्नागिरीची विविधताच आहे ना. आणि रत्नागिरीत फक्त भातच पिकत नाही, शेतीतली पण विविधता सांगतो. वरी, नाचणी, कुळीद, उडीद अशी भरपूर पिका रत्नागिरीत पिकतात. आणि हे रत्नागिरीच्या सगळ्या सड्यावर फिरलंच ना, कर्णेश्वरचा कर्णेश्वर मंदिर, गणपतीपुळे मंदिर, अजून अशी असंख्य रत्नागिरीत मंदिरं. मगाशी काय म्हणत होतस, काय आहे माझ्या रत्नागिरीत? अरे ह्या सगळा माझ्या रत्नागिरीत आहे, म्हणून माझी रत्नागिरी ही विविधतेने नटलेली आहे. तूच भाऊ सांगतो.
कशी वाटली?
अरे एक नंबर भाई, आपण फॅन आहे त्याचा.
काय नाही,
खरंच मी काल भेटलो होतो आणि एकदम मातीतला माणूस आहे बाप.
अजून एक माणूस दाखवतो तुला.
काय म्हणतात?
तू पण भाव घेतलायस?
होय.
यार गपचूप कार्यक्रम बघूया, नंतर याच्याशी बोलूया.
हा.
काय मग कशी वाटली रत्नागिरी? अरे भाई, खूप भारी, खूप भारी.
भारी.
दादा, आपल्या रत्नागिरी एवढी डेव्हलपमेंट झाली, तू एका शब्दात पण बोलला नाहीस. आणि मला तिकडे सोडलंच मुंबई, लोकलचे धक्के खायला हजार हजार रुपये मोजावं लागतं. एवढंच नाही, इकडे मिळणारं स्वच्छ पाणी, निसर्ग, धबधबे, नद्या, समुद्रकिनारे या सगळ्यांना तिकडे पैसे मोजावे लागतात.
अरे मग?
अरे मग काय, किती बदल झाला इकडे. आणि त्यासोबतच शेतीला पूरक असे उद्योगधंदे सुद्धा आहेत. अरे आपल्या रत्नागिरीला इतिहास आहे, भूगोल आहे, स्वच्छ हवा आहे, स्वच्छ पाणी आहे आणि महत्वाचं म्हणजे स्वच्छ मनाची माणसं.
तेव्हा पण आपली रत्नागिरी विविधतेने नटलेली होती. फक्त फरक एवढाच आहे, तेव्हा ती इंस्टाग्रामवर नव्हती ना, म्हणून तुमच्या डोळ्यात दिसली.
इकडे ये. काय रे अण्णा, एकटं कुठे फिरतेस का?
चला निखिलची रील
पाहिजे.
नवरा नको रे, तिला बघलीस?
कोणती?
आणि ती बोलायला जाम गोड हाय.
कोण कोण कोण? अरे ए अण्णा ए.
अरे जेवलंस काय, खाल्लंस काय?
खेळ आला काय?
उय, तुम्हाला कसं काय कळलं?
खाल्लास पिल्लास सुरू केला नाही. कुणीकडे आलाय हो?
हो म्हातार बुवा, तुम्हाला वाचून कळत नाही हा? झाला तुमचा मारादा
झाला चिपळूणला आलाय वय. आ, दाखवलीस ना?
होय होय होय.
तिला बघितली हो काय?
हा? तिला म्हणजे?
अहो ती ती बोलाय जाम गोड हाय.
ओ चाचा, कते जाता हो?
काय नाही, इकडे चाललोय.
इकडे? कते इकडे?
तिला बघले हो?
तिला? कोणती?
कोणती?
ओ चाचा.
बाबा.
भावा.
हो, सकाळी घरातून बाहेर पडलात ना, आता दिसताय.
अरे तिच्या स्वतःच गेलेला मी.
तिच्या म्हणजे कुणाच्या?
अरे सकाळी टीव्हीवर बातमी ऐकली र, मराठी भाषा महाराष्ट्रात टिकल की नाही म्हणून, आणि माझी पावला आपोआप घराबाहेर पडली र.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
ज्या मातीत आम्ही जन्माला आलो त्या मातीतल्या तरुणांच्या मनात आत्महत्याचा विचार येणं हे आम्ही कदापि सहन करू शकत नाही. का उचलतोय हे पाऊल? मी संपलो तर सगळ्या अडचणी सुद्धा संपतील.
नमस्कार रत्नागिरीकर. नमस्कार रत्नागिरीकर. ठीक आहे, अं, माझी ओळख सांगतो. मी प्रणय सुहास पाटील. मी कॉन्टेंट क्रिएटर नाहीये. बऱ्याच जणांना मी फोनवर ही सेम लाईन बोलून पकवलं असेल, पण मी एक रत्नागिरीकर आहे. जास्त काही बोलणार नाही यामध्ये. आपल्या रत्नागिरीमध्ये काय आहे किंवा आपल्याकडे नाही रे तेवढं कुठे किंवा त्यातल्या त्यात करायचं म्हणून. त्याच्यामुळे काय झालं माहिती का मित्रांनो, आपल्या संस्कृती आपण आपल्या आपल्यातच केल्यामुळे जगाला माहीतच नाहीये ना. जेव्हा तुम्ही बाहेर जाता, बाहेर बाहेर म्हणतोय मी, आपल्या प्रदेशाच्या बाहेर जाता, तेव्हा तुम्हाला बाहेर गेल्यावर विचारण्यात काय येतं, अरे तुमच्याकडे दशावतार नाही होत, अच्छा अरे तुम्ही मालवणी नाही बोलत, आपली ओळख नाहीये. मला वाटतं आपली ओळख कुठेतरी हरवते. मला कुठल्या जिल्ह्यावर नाही, सिंधुदुर्ग जिल्हा माझा, पालघर जिल्हा माझा, रायगड जिल्हा माझा, पण माझ्या जिल्ह्यामधील जर भाषा बाहेर येत नाहीयेत, ओळखता येत नाहीयेत बाहेरच्यांना, म्हणजे कुठेतरी माझ्या जिल्ह्यातले मी स्वतः कमी पडतोय रत्नागिरीकर म्हणून. मला हे एवढं दिसलं. बाकी तुम्हाला सांगणारा कोणी, मी कोणी मोठा माणूस नाहीये. तुम्ही क्रिएटर खूप छान आहात, रील्स आपण बघितल्या, मी स्वतः बघितल्या. मला फक्त दिसताना एवढंच दिसलं मंडळी, या स्पर्धेचा मोटिव्ह एवढाच आहे की रत्नागिरीकर म्हणून आपण आपल्या भूमीचं देणं लागतो. मग आपल्याकडच्या भाषा, एकच जिल्हा मला दिसतो जो वर्सटाईल आहे सगळ्या बाबतीत. आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना अजून माहित नाहीये की जिल्ह्यामध्ये किती भाषा बोलल्या जातात. आपल्या जिल्ह्यातल्या प्रॉपर लोकांना माहिती नाही की आम्ही समुद्रकिनारी राहतो, मग सह्याद्रीच्या साईडला काय होतं, घेऊया जाणून. आणि त्यासाठीच ही रील स्पर्धा आयोजित केली गेली होती. सो मला एवढंच वाटतं रत्नागिरीकर म्हणून यापुढे या स्पर्धेचा मोटिव्ह एवढाच आहे मंडळी की याच्या पुढे आपण कुठल्या प्रांतातले आहोत हे मॅटर नाही करत, आपण सगळे रत्नागिरीकर आहोत हेच मॅटर केलं पाहिजे सगळ्यांसाठी. पण कसं आहे ना, आपण आपल्या प्रांतातलं दाखवत नाही आहोत, आपण आपल्या प्रांतातल्या भाषा दाखवत नाही आहोत, आपण आपल्याकडच्या प्रथा दाखवत नाही आहोत. त्याच्यामुळे काही पट्टा किंवा काही लोकांना असं वाटायला लागलं की रत्नागिरी ही कोकणात येतच नाही. तर मला वाटतं हे चुकीचं आहे, काहीतरी बदलणं गरजेचं आहे. मग बदलायचं असेल तर त्याची सुरुवात मला वाटतं स्वतःपासून करावी लागते. सुरुवात फक्त माझ्यापासून झाली म्हणून हे झालं, विचार करा सुरुवात तुमच्या सर्वांपासून झाली तर काय होईल. मी त्याची सगळ्या या गोष्टीची.
कोकणसाठी करत असाल, रत्नागिरीसाठी करत असाल, रत्नागिरी जिल्ह्यासाठी करत असाल, त्या कोकणाची परंपरा काय, त्या जिल्ह्याची परंपरा काय, त्या जिल्ह्याचा संस्कार काय, या संस्काराला डोळ्यासमोर ठेवून या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. मी काल देखील एका कार्यक्रमाला उपस्थित होतो, त्यावेळी मला असं वाटतं की तुम्ही त्या कार्यक्रमाला पहिलं बक्षीस मिळवलं ना, बघा त्यांनी पहिलं बक्षीस मिळवलं. तसं मी माझ्या राजकारणामध्ये एखाद्याला बघितलं आणि त्याचं नाव कळलं की मी सहसा विसरत नाही. विसरलो तर असं असं समजायचं की जाणीवपूर्वक मी विसरलो.
त्यांनी काल एक कंटेंट तयार केला होता रीलमधनं, त्यांना बक्षीस मी दिलं. या सगळ्या मुलांचं मनापासून कौतुक राहुलजी एवढ्यासाठीच करतो की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विद्वत्ता आहे, पोटेन्शियल आहे, ह्याला आपण चांगल्या पद्धतीनं जर मार्ग दाखवला तर जगात सगळ्यात चांगल्या पद्धतीची यंत्रणा माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली तरुणाई उभी करू शकते, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आज काय समजलं, काय समजली, त्याच्यावर एक फोटो आहे सचिन काळेचा. सचिन काळेचाच आहे ना?
हो सचिन.
आता येताना मी आणि बाबूशेठ त्याच्याशी इथे यायच्या अगोदर बोललो बोललो म्हणजे बाकी कशासाठी नाही, त्याची काळजी होती म्हणून बोललो की त्याचं सिलेक्शन चला हवा येऊ द्यामध्ये झालंय, त्याचं उद्या पहिल्यांदा शूटिंग आहे आणि पहिल्यांदा शूटिंग असताना त्याच्यावर काय दबाव आहे का, त्याला कोणी काही अडचण निर्माण केली का, याच्यासाठी ज्यावेळी सचिनशी मी बोललो मला मनापासूनचा आनंद वाटला की एक कलाकार स्वतःच्या ताकदीवर ग्रामीण भागातला चला हवा येऊ द्यामध्ये कोणाच्याही वशिल्याशिवाय, कोणाच्याही वशिला नाही, त्या वशिल्याशिवाय रत्नागिरीचा मुलगा, रत्नागिरीचा सुपुत्र आज मीरा मीरा रोडला शूटिंगमध्ये व्यस्त आहे. मला असं वाटतं की हा आदर्श आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. आणि मगाशी कोणीतरी सांगितलं की रत्नागिरी जिल्ह्याला फार मोठा वारसा आहे, जगाच्या पाठीवर असा वारसा कुठ-, कुठंच नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली रत्नागिरी भूमी आहे. आपण छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतो, छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आपली भूमी आहे. आपण लोकमान्य टिळकांचं नाव घेतो, लोकमान्य टिळकांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घेतो, स्वातंत्र्यवीर सावरकर तर बंदिवासामध्ये तेरा वर्ष या रत्नागिरीमध्ये होते. तेरा वर्ष या रत्नागिरीमध्ये राहून राष्ट्रप्रेम काय असतं हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अख्ख्या जगाला दाखवून दिलं. महर्षी कर्वेंचा उल्लेख झाला, विनोबा भावेंचा उल्लेख झाला, कान्होजी आंग्रेंचा देखील आपण सगळ्यांनी उल्लेख केला पाहिजे. ही दिग्गज मंडळी, ही दिग्गज मंडळी आपल्या रत्नागिरीची होती आणि या रत्नागिरीनं नुसत्या देशाला नाही तर जगाला आदर्श देण्या एवढी ताकद या रत्नागिरीनं इतिहास कालामध्ये निर्माण केलेली होती. मगाशी एक रील बघितलं गड किल्ल्याचं, आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे. आपल्या कोकणातले चार किल्ले युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळ जी जाहीर केली त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले जाहीर केले, त्यातले अकरा किल्ले आपल्या महाराष्ट्रातले होते, हे देखील आपण अभ्यास केला पाहिजे. आणि त्या अकरा जिल्ह्यातले, त्या अकरा किल्ल्यातले चार किल्ले हे आपल्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यातले आहेत. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तो रायगड किल्ला त्याच्यामध्ये आला. ज्या जिल्ह्यामध्ये आपण राहतो तो सुवर्णदुर्ग किल्ला त्याच्यामध्ये आला. रत्नागिरी जिल्हा हा पूर्वी एकत्र जिल्हा होता, सिंधुदुर्ग नंतर वेगळा झाला, पण त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सिंधुदुर्ग किल्ला आणि विजयदुर्ग किल्ला हे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले हे युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आणले. याचा अर्थ आपलं कोकण, आपला रत्नागिरी जिल्हा जगात भारी आहे हे आपण सगळ्यांनी मिळून जगाला दाखवलं पाहिजे.
मगाशी ज्यावेळी मी इथं आलो तेव्हा एक स्किट चालू होती. मला त्या मुलांचं देखील मनापासून कौतुक केलं पाहिजे. मराठीवर राजकारण न करता, मराठी भाषेवर राजकारण न करता, मराठी भाषा ही माझी भाषा आहे, माझ्या हृदयातली भाषा आहे आणि कितीही संकट आली तर माझं मराठीवर प्रेम आहे हे दाखवणारा परफॉर्मन्स त्यांनी या ठिकाणी साजरा केला, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी कौतुक करतो.
सर्वोत्कृष्ट अभिनेता, बेबी प्लीज.
I समजल्यू प्रस्तुत रत्नागिरी रील स्पर्धा सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि नामांकन आहेत रोशन चाचे, कोकणी कार्टी, प्रथमेश पवार, शुभम आंबे, अस्खलित नमुने आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे.
नाही, मी नाही, अमोल.
सर्वोत्कृष्ट अभिनेता रत्नागिरी रील स्पर्धा दोन हजार पंचवीस प्रथमेश पवार. ज्या विजेत्या स्पर्धकांना नामांकन मिळते त्यांनी कृपया खुर्चीवर बसायचं आहे. प्रथमेश पवार सर्वोत्कृष्ट अभिनेता रत्नागिरी रील स्पर्धा दोन हजार पंचवीस. ज्या विजेत्या स्पर्धकांना नामांकन मिळणार आहे त्यांनी कृपया पुढील खुर्चीवर स्थानापन्न व्हायचं आहे. प्रथमेश पवार सर्वोत्कृष्ट अभिनेता. यानंतर रत्नागिरी तृतीय क्रमांक, एनी गेस? कोकणी कार्डी. रोख रुपये दहा हजार, सन्मान चिन्ह आणि आकर्षक असे प्रमाणपत्र. आणि यानंतर मानाचा असा पुरस्कार रत्नागिरी रील स्पर्धा दोन हजार पंचवीस, ज्याने प्रथम क्रमांकावर या एकशे बत्तीस स्पर्धकांमधून आपलं नाव कोरलंय, हा आपला सर्वांचा लाडका शुभम आंबे. रोख रुपये वीस हजार, आकर्षक सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र. Shubham Ambe, Ratnagiri star, Ratnagiri reel star Shubham Ambe.
निखिल
सुनील भेंडखळे साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते निखिल सकपाळ यांचा उचित सन्मान करायचा आहे. निखिल सकपाळ याचा उचित सन्मान करतायत सुनीलजी भेंडखळे, एक सर्वोत्कृष्ट संगमेश्वरी बाज कोकणचा साज अभिनेता. सर्वोत्कृष्ट छायांकन स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट छाया
निखिल अभिनंदन.
काय समजली प्रस्तुत रत्नागिरी रील स्पर्धा आणि सर्वाधिक आवडलेली रील आहे.
विजेता ओंकार गुरव. दोन हजार पंचवीस मध्ये या स्पर्धकाने आपला सहभाग नोंदवला, त्यांनी आपले प्रमाणपत्रे यानंतर या कार्यकर्त्यांकडून घेऊन जायचे सर्व प्रमाणपत्रे. ओंकार गुरव याला सन्मानित करतायत सर्वात आवडलेली रील ओंकार गुरव याला सन्मानित करतायत काय समजले अध्यक्ष प्रणय सुहास पाटील.
कलाकार इथे उपस्थित आहेत आणि काही नवोदित कलाकार. हार जीत होत राहील, पण मला तुम्हाला एक रॅप समर्पित करायचा आहे. शून्यातून करतो सुरुवात, त्याला भीती नसते कशाची. कोऱ्या पाठीवरती पहिला शब्द शिकलो आम्ही, अ म्हणजे अपयश, अपयश यशाची पहिली पायरी. निंदकाचे घर असावे शेजारी, वाघ सुद्धा दोन पावलं मागे येतो, घेतो जेव्हा भरारी. ज्यांनी फाट्यावरती मारला आज त्यांचा आभारी. उराशी स्वप्न घेऊन चालणारी ध्येयवेडी माणसं आम्ही, झुगारत नाही टोमण्यांना, पाय पाय घालणाऱ्यांना करू दे विरो-, करू दे विरोध, आपला मॉरल नाही डाऊन होत. चटके खाऊन गरिबीच्या स्वप्नांचा विस्फोट, त्यात निखारून निघतो एक उभरता तारा, ज्याला स्टार म्हणतात तुम्ही तो ना एक दिवसात झाला. दिवस रात्र एक करून भाऊ शून्यातून वर आला, दिवस रात्र एक करून भाऊ शून्यातून वर आला. Thank you so much.
Chiplun Mandangad या साईडला आलेले आहेत, त्यांनी जरा पुढे या. चिपळूण, मंडणगड, गुहागर, खेड, त्यांनी एक लाईन वेगळी करा. त्यांना प्रशस्तीपत्रक आपण लवकर देऊ, त्यांना त्यांच्या गाड्यांसाठी लवकरात लवकर जाऊ दे. जे स्थानिक आहेत, रत्नागिरी लोकल, या लोकांनी थांबा.
मंडळी मंडळी कोकणातले विषय आहेत. रील स्पर्धेमध्ये रिझल्ट लागलाय. हा <laughs> ही आपली अशी कोकणी माणसं आहेत सुपर, म्हणजे सगळेच रील स्टार आहेत. अमितला आज चांगलं थर्ड प्राईज मिळालं. आपला ओंकार आहे त्याला पण काहीतरी उत्तेजनार्थ चांगलं बक्षीस मिळालं. इकडे आमचा मित्र, जुना मित्र रोमन बोरकर आहे. जुना नाही, आपला मैत्री आहेच, आपल्या फोनवरती बोलत असतो. अस्सल संगमेश्वरी. बरेच असे क्रिएटर आले ज्यांना आपल्याला दाखवता येत नाही. खूप आपल्या रत्नागिरीमध्ये एवढं टॅलेंट आहे.
ज्यांचे एक दोन तीन नंबर आले त्यांनी जरा स्टेजवरती यायचं आहे.
आता खुर्च्या खाली झालेत, असो, पण मजा आली, भारी झाली.
ज्यांचे
मंडळी आताच मस्तपैकी छान असा कार्यक्रम पार पडला आणि आपला भाऊ भेटलाय.
दी कोकणी निखिल.
नमस्कार.
भावा, तुला पहिलं तर तुझं अभिनंदन, तुला रील कॉम्पिटिशन मध्ये मिळालंय पार पारितोषिक.
हो हो
काय हा पार्ट ऑफ म्हणतात ना, एखादा खेळ असतो तसंच हे पण आहे, चढ उतार असतात नेहमीच.
हो हो. आणि चढ उतार म्हणण्यापेक्षा कसं आहे माहिती आहे का, अं, खूप जण याच्यामधून रत्नागिरीची जी स्पर्धा होती त्याच्यातून बरेच असे क्रिएटर्स आहेत ना, एकत्र आले.
काय आपण हा ते एकत्र आले,
आणि दुसरं म्हणजे अं, स्पर्धा राहिली बाजूला, आपण रत्नागिरी अभिमानाने सांगतोय, प्रमोट करतोय किंवा आपली ही रत्नागिरी ही जिल्हा आपण अं, लोकांपर्यंत शेअर करतो, हे खूप अं, म्हणजे एक अं, कर्तव्य आहे या गोष्टीचं असं.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
आणि दादाला बऱ्याच दिवसांनी भेटलोय, सॉरी,
अरे बाबा, भेटून छान वाटलं. आज निखिल मधला एक ऍक्टर मी बघितला. निखिलला नेहमीच मी कॉमेडी रील करताना पाहिलंय, पण आज त्याने जे काही स्किट केलं ते एक कॉमेडी करत करत एक सिरियस नोटला जेव्हा नेलं तेव्हा वाटलं नाही निखिल ऍक्टर झालाय फायनली. हा, जबरदस्त. शुभेच्छा तुला निखिल.
thank you.
आज राहतोयस की जातोयस?
नाही जातोय.
अरे वा, आरामात जा, भेटू पुन्हा.
होय, हो हो.
मंडळी, कसं आहे, रील कॉम्पिटिशन तर पार पडलं, पण इथे बरेच असे आपल्या रत्नागिरीतले मित्र, क्रिएटर मित्र भेटले. अ, कोकणी कार्टीला कोण ओळखत नाही असं महाराष्ट्रभर तरी नाही असं मला वाटतं. आम्या पित्याची जोडी महाराष्ट्रभर जगभर प्रसिद्ध आहे. आज आपला भाऊ अमित कुबडे याला या रील कॉम्पिटिशन मध्ये तृतीय पारितोषिक मिळालं. खरंच त्याच्यातली एक क्रिएटिव्हिटी आहे ना, ती आपल्याला पाहायला मिळाली. अ, पहिलं तर तुझं अभिनंदन.
Thank you.
अ, आज तुला हे तिसरं पारितोषिक, तीन नंबरचं पारितोषिक मिळालं, काल एक नंबरचं मिळालं. म्हणजे काय रील कॉम्पिटिशनची सगळीच प्राइज तुला घरात घेऊन जायचे का काय?
नाही, असं काय सगळीच प्राईज नाही. आता इथे बघायला मिळाले, इथे जास्त क्रिएटिव्ह होते, जास्त टफ कॉम्पिटिटर होते.
बरोबर.
अं, म्हणजे असं स्पर्धेत काय प्रथम क्रमांक यावा वगैरे असं काय नाही, पण आपण जेव्हा जेव्हा स्पर्धेत उतरतो तेव्हा तेव्हा आपले शंभर टक्के आपण दिले की असे प्राइजेस मिळतात, एवढंच मी सांगू शकेन.
आणि जबरदस्त, तुम्ही ऑलरेडी तुमच्या म्हणतात ना लोकांना हसवण्याच्या माध्यमातून तुमचं चॅनल पुढे पुढे चालत आहे, त्याचप्रमाणे तू रील पण करतोस, हे फार लोक कमी लोकांना माहिती होतं, पण आता रील कॉम्पिटिशनने सगळ्यांना माहिती आहे अमित कुबडे रील बनवतो, त्या सुपर बनवतो. भेटून छान वाटलं. परत एकदा कोकण संस्कृती परिवाराकडून शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
होय, अरे भेटून छान वाटलं.